गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजलेले आहेत 5:20, म्हणजे 5 वाजून 20 मिनटं. तसं तर मी 5लाच उठलेली होती, मात्र तुम्हाला वेळ दाखवायला मला जरा उशीर झाला. तर आता वाजलेले आहेत 5:20 आणि आजचा दिवस आहे संडे. तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल की संडे असल्यावर इतक्या लवकर का उठली. तर आज जरा बाहेर जायचं आहे मला, तर त्यासाठीच जरा लवकर उठलेली होती मी. नाहीतर संडे म्हटलं की जरासा निवांत दिवस असतो, थोडं टिफिन वगैरेची काही धावपळ वगैरे नसते, त्यामुळे मग आरामातच उठत असते. मात्र आज जरा जायचं आहे, त्यासाठीच थोडी लवकर उठली होती मी. तर आज ना अपेक्षाची drawing competition आहे, त्याच्यासाठी मला 7:30ला नागपूरला यशवंत स्टेडियमला जायचं आहे. तर त्याच्यासाठी थोडं लवकर उठून सगळी कामं वगैरे करायला घेतली होती मी, कारण जेवढं होईल तेवढं करून जाईल, मग बाकी आल्यानंतर करेन. पण एकदा घराबाहेर पडलं की किती वाजतील याचं काही म्हणजे मग नेम नसतो की तिथे गेल्यानंतरही किती उशीर होईल, काय होईल वगैरे. तर त्याच्यासाठी मग जेवढे कामं करता येईल तेवढे कामं मी करून जाईल, म्हणून जरा लवकरच उठले होते मी. तर आधी पोर्चमधला वगैरे सगळी झाडझूड वगैरे पायऱ्यांवरची सगळी करून घेतली आणि आता ना थोडी थोडी थंडी पडायला लागलेली आहे. तर सकाळी सकाळीच बाहेर निघाली होती ना, तर थोडा गारवाच होता बाहेर हवेमध्ये आणि थोडी थंडीही वाटत होती. तर म्हणूनच मग आता दार मी लावून घेतलेलं आहे, कारण बाहेरची झाडझूड वगैरे माझी सगळी झालेली आहे आणि आता घरातली झाडझूड वगैरे करायची होती, म्हणून सोफा वगैरे सोफ्यावरची जे काही कवर वगैरे आहे ते सगळं काढून मी सोफा वगैरे सगळा झटकून घेतला आणि त्यानंतर मग झाडझूड वगैरे करून घेतली. तर आता घरात सगळेच झोपलेले आहे, त्यामुळे मी काही सगळे लाईटं वगैरे लावले नाही, कारण त्यांची झोपमोड वगैरे व्हायला नको म्हणून फक्त हॉलचा आणि किचनचा तेवढा मी लाईट वगैरे लावून घेतलेला आहे. तर ते सगळं झाडझूड वगैरे करून घेतली आणि 6 वाजता मग अपेक्षाला उठवणार मी, कारण 7:30पर्यंत जायचं आहे, तर तोपर्यंत होऊन जाईल मग तिचंही सगळं. आणि यांनाही थोडं बाहेर जायचं आहे, तर तेही उठतील 6 वाजेपर्यंत. तर मग मी माझी झाडझूड वगैरे जी काही करायची होती ती सगळी करून घेतली. आणि बाहेरही आता ना थोडं उजाडत आलेलं होतं आणि छान वाटत होतं सकाळचं बाहेरचं वातावरण वगैरे, मस्त थंडगार हवा सुरू होती आणि छान असं प्रसन्न वाटत होतं बाहेर.
तर घरातला झाडू वगैरे मारून झाला. त्यानंतर मग घरातला पोछा वगैरे सगळा मी मारून घेतला. त्यानंतर मग पोर्च वगैरेही सगळा पुसून घेतला होता. आणि आता बाहेर चांगलंच उजाडलेलं आहे. तर माझी घरातली बाहेरची वगैरे सगळी क्लिनिंग वगैरे झाली. त्यानंतर मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी दारामध्ये रांगोळी वगैरे काढून घेतली. त्यानंतर मग चहा वगैरे ठेवला. आणि आता अपेक्षा आणि हे देखील उठलेले आहेत. तर बाहेर कुठे जायचं वगैरे म्हटलं की घरातली वगैरे आपली कामं लवकर होऊन गेली की मनालाही समाधान वाटतं की कामं वगैरे झालेली आहे. नाहीतर मग कामं वगैरे पडून राहिली की मग आपलं मन सगळं त्या कामांमध्येच असतं. म्हणूनच रात्री मग मी मोबाईलवर अलाराम वगैरे लावून घेतलेला होता, कारण सकाळी वगैरे जाग वगैरे आला नाही, उशीर वगैरे झाला की कामाची सगळी धावपळ झाली असती. तशी रोज अपेक्षाची शाळा वगैरे असली की मी 6ला उठत असते, म्हणजे डबा वगैरे सगळा बनवतपर्यंत तेवढा वेळ लागतोच मग तिला, कारण 7:30ला जावं लागतं. आणि शाळा वगैरे नसली म्हणजे सुट्टी वगैरे असली की मी 6:30पर्यंत उठते. तर पूजा वगैरे सगळं माझं झालेलं आहे आता. आणि थोडीफार भांडी होती तीही लावून घेतली. त्यानंतर आमचे कपडे वगैरे होते, तिघांची आंघोळ वगैरे झालेली होती, तर ते सगळे मी धुवून घेतले. त्यानंतर मग मीही रेडी झालेले होते. नंतर मग अपेक्षाला वेणी वगैरे करून दिली आणि सक्षमही उठलेला आहे. तसं तर आज संडे आहे, त्याची ट्युशन वगैरे नाही आहे, मात्र तोही खेळायला जाणार आहे, तर तोही उठलेला आहे. आणि तसं तर मी आणि अपेक्षा ऑटोनीच जाणार होतो. आता 7:30 वाजलेले आहे आणि आम्हाला 8:30पर्यंत तिथे पोहोचायचं आहे. मात्र मग निघाल्यानंतर यांनी म्हटलं की मी सोडून देतो म्हणून, त्यामुळे मग त्यांनी आम्हाला डायरेक्ट यशवंत स्टेडियमला सोडून दिलं. तर बाहेरचं वातावरण बघा, खूप सुंदर असं वाटत होतं, म्हणजे अगदी शांतता होती सगळीकडे, अजिबात ट्रॅफिक नाही, कुठल्याच गोष्टीचा आवाज नाही. आणि सूर्य बघा किती छान दिसतोय. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं.
कधी कधीच या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळत असतात, तर छान वाटत होतं.
तर आता आम्ही यशवंत स्टेडियमला पोहोचलेलो होतो आणि सकाळी सकाळी ना मोकळं होतं इथे ना, भरपूर अशी थंडी वाटत होती. आणि बघू शकता तुम्ही, खूप मोठं असं हे स्टेडियम आहे इथे धंतोलीला. आणि भरपूर इव्हेंट नेहमीच इथे होत असतात. तर मागच्या वर्षी मी योगा डे झाला होता इथे, तेव्हा आली होती. म्हणजे अपेक्षाच्या शाळेतनंच म्हणजे मुलांना वगैरे आणलेलं होतं, तर आम्ही पर्सनली इथे आलेलो होतो योगा डेला. तर खूप छान झाला होता तेव्हाही. त्यानंतर मग मी आता आलेली आहे. तर भरपूर पॅरेंट्स आपल्या मुलांना इथे घेऊन आलेले होते आणि भरपूर शाळांचे मुलं आलेले होते. तर इथे रजिस्ट्रेशन वगैरे सुरू होतं. तर अपेक्षाने आपलं रजिस्ट्रेशन वगैरे करवून घेतलं होतं आणि त्यानंतर मग त्यांना ड्रॉइंग शीट आणि किट वगैरे मिळालेली होती. तर ते सगळं घेऊन मग ते ग्राउंडमध्ये वगैरे बसले होते. आणि या माझ्या बाजूला बसलेल्या आहे, तर त्या अपेक्षाच्या फ्रेंडच्या मम्मी आहेत. तर मग आम्ही सोबतच बसलेलो होतो. आणि आता drawing competition थोड्या वेळात सुरू होणार होती. म्हणजे 9 वाजत होते तरी मुलं म्हणजे येणं सुरूच होते इथे. आणि मी तर एवढ्या घाईने आलेली होती की 8:30ला जसं पोहोचायचं होतं तिथे असा मेसेज आलेला होता आणि 9 ते 10 म्हणजे 1 तासाचा वेळ मुलांना मिळणार होता त्या कॉम्पिटिशनसाठी. तर अपेक्षाची इच्छा होती या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करण्याची आणि फक्त थोडा येण्याचा प्रश्न होता, कारण घरापासून बरंच लांब आहे धंतोली, म्हणजे साधारण 11 किलोमीटर वगैरे पडतं. पण म्हटलं चला तिची इच्छा आहे म्हणून मग मी आली होती. कारण अशा काही गोष्टींमध्ये ज्याच्यामध्ये मुलांना आवड आहे तर त्यामध्ये त्यांना प्रोत्साहन देण्याची आवश्यकता असते आणि प्राईज मिळणं वगैरे काही आवश्यक नसतं. ते सहभागी होणं आणि त्यातून त्यांना मिळणारा आनंद महत्त्वाचा असतो. त्यासाठीच मी तिला घेऊन आलेली होती आणि अपेक्षासोबत मीही इथे भरपूर एन्जॉय केलेलं होतं. खूप छान वाटलं होतं मला इथे येऊन. आणि सकाळी तर मी चहा वगैरे घेऊन आलेली होती, मात्र थंडी होती त्यामुळे इथे चहा वगैरे मी घेतला, कारण इथे भरपूर असे स्टॉल वगैरे खाण्याच्या पदार्थाचे वगैरे लागलेले होते. मात्र मग चहा वगैरे घेतला आणि मग मी इथे अपेक्षाला बघायला आली तर ती आधीच आपलं जे ड्रॉइंग होतं ते आधीच सबमिट करून आलेली होती, नाहीतर मी नक्कीच तुम्हाला दाखवलं असतं.
अपेक्षाला भूक लागली आहे, चला.
तर आता अपेक्षा आणि मला दोघींनाही जाम भूक लागलेली होती, त्यामुळे मग डोसा वगैरे खाऊन घेतला आणि मग आता आम्ही घरी यायला निघालो होतो. तर दोघींनी आम्ही मस्त असं एन्जॉय केलेलं होतं. छान अपेक्षासोबत मीही एन्जॉय केलेलं होतं.
तर मगाशी यशवंत स्टेडियमवरून आल्यानंतर म्हणजे मला साधारण 11:30 वाजले घरी यायला आणि आल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे केला. बाकीचे सगळे कामं तर सकाळीच झालेले होते माझे, त्याच्यामुळे काही दुसरं वगैरे म्हणजे कामं नव्हते, फक्त स्वयंपाकच करायचा होता. तर मग स्वयंपाक वगैरे केला आणि तर आता वाजलेले आहेत 2:30. तर मला आता अजून थोडं बाहेर जायचं आहे, माझ्या मैत्रिणींचा फोन आलेला होता, तर आता तिकडे जाते. कुठे जाते पुढे व्लॉगमध्ये दिसेलच, तर व्लॉग कंटिन्यू करत राहा.
तर आता ना परत मी बर्डीलाच आलेली होती, झाशी राणी स्क्वेअरला. तर माझ्या मैत्रिणींचा फोन आला की आपण थोडं बाहेर जाऊया, त्यांना थोडीफार shopping करायची होती. परत ते म्हणाले की सोबत थोडा वेळ वगैरे घालवूया आपण, म्हणून मग रेडी होऊन मी आलेली होती. तर इथे माझ्या एका मैत्रिणीला तिच्या घरच्यासाठी झुमर घ्यायचं होतं, तर तेच आम्ही सगळे सिलेक्ट करत होतो. आणि आपल्या बायकांची खरेदी म्हटलं की आपल्यासोबत कुणी असलं की ते आपल्याला थोडंफार सजेशन देत असतात की असं घे तसं घे वगैरे, नाहीतर थोडं कन्फ्युजन असतं आपल्याला की काय कसं घ्यायचं वगैरे. तर आम्ही फायनल केलं होतं हेच झुमर. तर अगदी सिम्पल आणि सोबरमध्ये खूप छान वाटत होतं ते झुमर. तर भरपूर डिझाईन्समध्ये खूप छान छान झुमर होते तिथे. तर हेच फायनल केलं होतं आणि मग आता ते पॅक वगैरे करून घेतलं आम्ही. आणि त्यानंतर आम्ही आता बर्डीमध्ये परत थोडीफार shopping करायची होती, त्यासाठी निघालेलो होतो. तर या ज्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, तर ज्यावेळी मी जॉब करायची शाळेमध्ये तेव्हापासूनची आमची सगळ्यांची मैत्री आहे. तर एकाच शाळेत होतो आम्ही सगळे ॲज अ टीचर. तर तेव्हापासूनच आमची इतकी घट्ट मैत्री आहे की नेहमीच आम्ही जेव्हाही आम्हाला सगळ्यांना वेळ असेल तर एकत्र येत असतो आणि थोडा वेळ सगळे आम्ही सोबत घालवत असतो. आणि खरंच सांगते, जीवनामध्ये ना आपल्याला एक तरी जीवाभावाची अशी मैत्रीण असायलाच हवी की जिच्याजवळ आपण सगळ्या गोष्टी शेअर करू शकतो. म्हणजे मैत्री हे असं नातं आहे की सगळ्या नात्यांपेक्षा वेगळं असतं, की जिथे आपण आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी बोलू शकतो. म्हणून मला तरी असं वाटतं की जीवनामध्ये आपल्याला एक तरी मैत्रीण ही नक्की असायलाच हवी की जिथे आपण आपलं मन मोकळं करू शकलो पाहिजे.
नाही घ्यायचं आहे मग ते. छान वाटत आहे ना ते बांधणीमध्ये? बांधणीमधलं छान वाटत. 2-3 कलर आहे ना त्याच्यामध्ये.
घर, संसार, मुलं, घरातली कामं, नातेवाईक, तर या सगळ्या गोष्टी तर आपल्याला लागलेल्याच आहे आणि त्या अतिशय आनंदाने आपण त्या सगळ्या करतच असतो, कारण ते सगळं आपल्या जीवनाचा एक भागच बनलेला असतो. मात्र या पलीकडेही आपण थोडाफार वेळ स्वतःला दिला पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण सकाळी उठल्यापासून आपली धावपळ हीच असते की घरातल्यांना प्रत्येकाला काय हवं नको ते बघणं, आणि याच्यासाठी आपली सगळी दिवसभरही धावपळ सुरू असते आणि हे आपलं कर्तव्यच आहे. मात्र या पलीकडेही थोडाफार स्वतःसाठीही आपण वेळ दिला पाहिजे. या बाबतीत तुमचं काय मत आहे नक्की सांगा मला. तर सगळ्या अशा एकत्र आलो आणि वेळ वगैरे घालवला की खूप छान वाटतं आणि सगळ्या गोष्टीचा विसर पडत असतो आणि भरपूर असं एन्जॉय केला आम्ही मस्त. आणि मग आता जाता जाता सगळे एकत्र आलेलो आहो आणि पाणीपुरी खाणार नाही तर असं तर होणार नाही. तर सगळ्यांनी मिळून छान अशी पाणीपुरी वगैरे आम्ही एन्जॉय केली आणि मग घरी निघालो. तर असा काहीसा होता माझा आजचा संपूर्ण दिवस. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉग.